सलग दुसऱ्या दिवशीही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवासी वर्ग आणि विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. वेंगुर्ला सावंतवाडी बस डेपोमध्ये शंभर टक्के बंद असून कुडाळ कणकवलीत बंदला संमिश्र प्रतिसाद मिळतोय. विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला असून चाकरमान्यांचे हाल होत आहेत. मागील काही दिवसांपासून विश्रांती घेतलेला पाऊस आता लोणावळ्यात पुन्हा बरसू लागलाय. मावळ तालुक्यात इतरत्र पाऊस नसताना लोणावळ्यात मात्र धुवाधार पाऊस सुरू आहे. काही दिवसांपासून लोणावळ्यातील पर्यटन स्थळे पर्यटकांविना ओस पडली होती, मात्र आता पुन्हा पाऊस बरसायला लागल्याने पर्यटकांची पावलं लोणावळ्याकडे वळू लागली आहेत. राज्यभरामध्ये एसटी कर्मचारी संघटनांनी संप पुकारलाय. आजचा संपाचा दुसरा दिवस आहे. बारामती बसस्थानकावरून देखील लांब पल्ल्याच्या गाड्या बंद असल्याने प्रवाशांची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होतीये. एसटीला पंचवीस रुपये तिकीट असेल तर खासगी वाहनाकडून शंभर रुपये घेतले जात आहेत, त्यामुळे आमचा तोटा होतोय. यामुळे लवकरात लवकर एसटी कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी प्रवाशांकडून होतीये. मे महिन्यातील पुण्यातील डहाणूकर कॉलनी परिसरात एकमेकांकडे बघितल्यावरून भांडण झालं होतं. त्याचवेळी एका तरुणावर कोयत्याने वार करण्यात आले होते. या हल्ल्यात त्याचा मृत्यू देखील झाला होता. श्रीनिवास वत्सलवार असं या तरुणाचं नाव होतं. ज्या तरुणांनी श्रीनिवासवर हल्ला केला त्यापैकी सागर चव्हाण हा एक होता. आज पुण्यातील किरकटवाडी भागात सागर चव्हाण याला एका मित्राने बोलवून घेतले असताना त्याच्यावर वार करण्यात आले आहेत. या हल्ल्यामध्ये सागर चव्हाण गंभीर जखमी झालाय. रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोघांवर चर्मकार समाजासोबत जातीभेद करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. जाचक अटी फक्त चर्मकार समाजाच्या महामंडळालाच का, असा संतप्त सवाल आंदोलनकर्त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. चर्मकार समाजाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फलकाला लाथा मारत आंदोलन करण्यात आलं. चर्मकार समाजाच्या मागण्या लवकरात लवकर प्रशासनानं पूर्ण केल्या नाहीत तर हे आंदोलन राज्यभर केलं जाईल असंही सांगण्यात आलंय. अंदाजे दहा किलो उलटीसह चार आरोपींना चिपळूण वनविभागाने काही दिवसांपूर्वी अटक केली होती. या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केलं असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान वनविभागाने तात्काळ कारवाई केल्यामुळे वनविभागाच्या कार्यवाहीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
मालवण राजकोट पुतळा दुर्घटना चौकशीसाठी नेमलेल्या संयुक्त तांत्रिक समितीचा पाहणी दौरा झालाय. समितीने तब्बल एक तास वीस मिनिटे चौकशी केली आहे. राजकोट किल्ल्यावर पाहणी करण्यात आली आहे. संयुक्त तांत्रिक समितीतील पाच ही सदस्य हजर होते. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त यावेळी तैनात करण्यात आला होता. राजकोट किल्ला परिसरात इतरांना जाण्यास यावेळी मनाई होती. दिल्ली पोलिसांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या स्टेटस रिपोर्टमध्ये पूजा खेडकरचं अपंगत्व प्रमाणपत्र बनावट असल्याचं मान्य करण्यात आलंय. आयोगाकडे दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस दरम्यान दाखल केलेलं प्रमाणपत्र बनावट आहे हे स्पष्ट झालंय. पूजा खेडकर प्रमाणपत्रात नाव बदललंय, हे नाव बनावट प्रमाणपत्र महाराष्ट्रून महाराष्ट्रातून दिल्याचा दावा खोटा असल्याचंही निष्पन्न झालंय. आटपाडीच्या सचिन खिलारीने इतिहास रचलाय. तब्बल चाळीस वर्षांनंतर भारताला गोळाफेकमध्ये पदक मिळवून दिलंय. पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये मराठमोळ्या सचिन खिल्लारे याने इतिहास रचलाय. सचिनने पुरुषांच्या shot put F forty six प्रकारात रौप्य पदक जिंकलंय. हे आजचं पहिलं पदक आहे. सचिन खिल्लारे हा चाळीस वर्षात पॅरालिम्पिक शॉटपुट पदक जिंकणारा पहिला भारतीय पुरुष खेळाडू ठरलाय. यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये भारताने पुरुषांच्या शॉटपुटमध्ये पहिलं पदक जिंकलं होतं. मागील दोन दिवसापासून सुरू असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांचा संप यांचा थेट फटका सर्वसाधारण प्रवाशांना बसतोय. ऐन गणपतीच्या सणासुदीच्या काळातच प्रवाशांचे हाल होताना दिसतायत. रत्नागिरीतील चिपळूण, दापोली, खेड, संगमेश्वर या सर्वच बसस्थानकावर शुकशुकाट पाहायला मिळतोय. अंशतः एसटी गाड्या चालू असल्यामुळे ग्रामीण भागातील प्रवाशांचे हाल पाहायला मिळत आहेत. एसटी डेपोमध्ये प्रवाशांच्या स्वागतासाठी रांगोळी काढण्यात आलेली आहे. मात्र सकाळपासून बसलेल्या प्रवाशांच्या स्वागताला एसटीच नसल्याचं चित्र ठाण्यामध्ये दिसून येत आहे. गणेशोत्सव दोन ते तीन दिवसावर येऊन ठेपला असतानाच अचानक झालेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे अनेक चाकरमान्यांचा चाकरमान्यांना त्रास सहन करावा लागतोय. सर्वच एसटी स्थानकांवर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. महाराष्ट्रभर एसटी कर्मचारी संघटना विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर बसली आहे. मात्र भिवंडी आगारात प्रवाशांचा प्रवाशांवर कुठलाही परिणाम झालेला नाहीये. भिवंडी आगारातून विद्यार्थ्यांसह चाकरमानी प्रवासी ठाणे, कल्याण, मुंबई, बोरिवली, वाडा आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणात ये जा करतायत. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून भिवंडी आगार प्रमुख इम्रान पटेल यांनी योग्य ती काळजी घेतली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अंशतः बससेवा सुरू आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या पूर्णतः बंद झाल्या आहेत. त्यामुळे कोकणात बसने ये जा करणाऱ्या चाकरमान्यांची गैरसोय होतीये, कारण बसचं बुकिंग करून ऐन गणेश चतुर्थीच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. कोकणात बस येत नसल्याने गैरसोय होतीये. कुडाळ, कणकवली, मालवण या बस डेपोतून अंशतः बस सेवा सुरू आहे, तर वेंगुर्ले मालवण या बस डेपोमधून पूर्णतः वाहतूक ठप्प झाली आहे. याचा मोठा फटका बसने येणाऱ्या चाकरमान्यांना बसतोय.
Pune मध्ये एसटी आंदोलनाचा प्रवाशांना फटका बसलाय. स्वारगेट डेपोला पन्नास टक्के फटका बसलाय. बाहेरून आलेल्या बसेसची वाहतूक सुरळीत सुरू आहे. स्वारगेट डेपो कर्मचारी मात्र धरणे आंदोलनावर ठाम आहेत. सकाळपासून स्वारगेट बसस्थानकात अनेक प्रवासी अडकून पडलेत. दुपारी मुख्यमंत्र्यांसोबत कर्मचारी संघटनेची बैठक होणार होती, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. एसटी संपाचा रेल्वेवर परिणाम झाला नाहीये. दिव्यातून कोकणाकडे जाणाऱ्या गाड्यांना गर्दी होण्याची शक्यता होती, मात्र एसटी संपाचा कोणताच परिणाम कोकणात जाणाऱ्या रेल्वेवर होताना दिसून येत नाहीये.